नमस्कार, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, सुधाताई या शलाकाला म्हणतात, शलाका, हे जर दुसऱ्या कुठल्या मुलीने केलं असतं ना तर तू तिचं कौतुक केलं असतं, पण नाही, आनंदीचं तू करणार नाही, कारण आनंदीविषयी तुझ्या मनात राग आहे. अगं हे सगळं मला कळतं आहे, तुला काय वाटतं मला कळत नाही? अगं ज्यावेळी तू आनंदीची चिठ्ठी बदलून त्या जागी दुसरी चिठ्ठी ठेवलीस त्याचवेळी स्पष्ट झालं की तुला आनंदी या घरात नको आहे. पण त्यावेळी मी काही बोलली नाही, कारण आपलेच दात आणि आपलेच ओठ. प्रत्येक वेळी असं होणार नाही. एक वेळी मी हे सगळं सहन केलं, पण आता नाही. तर वृंदा काकू सुधाताईंना म्हणतात, अगं पण सुधा. तर सुधाताई म्हणतात, बस बस झालं गं वृंदा. अगं किती दिवस, कितीतरी दिवसानंतर आनंदी आणि सार्थकच्या आयुष्यात आनंदाचे क्षण आलेत. कितीतरी दिवसानंतर ते दोघे एकत्र आलेत आणि त्यांच्या आनंदासाठी ते बाहेर पडलेत. मी या गोष्टीवर तुम्ही विरजण प्लीज घालू नका. मी तर तुला माझ्या लहान बहिणीसारखं मानलं. शलाका तर माझ्या मुलीसारखी आहे. मी जेवढं आकांक्षाला मानते तेवढंच शलाकाला. पुढे जाऊन आकांक्षाला तिचा नवरा फिरायला घेऊन गेला तर एक आई म्हणून मला आनंदच होणार आहे ना. मग केवळ आनंदी सून आहे म्हणून तिला असं वागायला द्यायचं नाही का? पण नाही, मी असं काही करणार नाही. जर आनंदीला बरं वाटत असेल तर मी आनंदी आणि सार्थकच्या सुखाच्या आड येणार नाही आणि तसा तुम्हीही प्रयत्न करू नका, कारण मी आता आनंदीच्या विरोधात काही ऐकून घेणार नाही. आणि प्रत्येक वेळी तुम्ही आनंदीला घालून पाडून बोलणार, पण हे सहन मी नाही करू शकत. प्लीज मी तुझ्या पाया पडते वृंदा. तर वृंदा काकू बोलतात, बरं बरं बाई, तुझ्या सुनेला जे काही करायचं आहे ते करून दे, आम्ही आता काही बोलणार नाही. आता एवढ्या सगळ्या गोष्टीसाठी तू केवढं काही बोलून दाखवलंस, एवढंच आमच्यासाठी पुरे आहे. असं बोलून ते शलाकाला बोलतात, चल गं. शलाका आणि वृंदा काकू रागानेच रूममध्ये निघून जातात. तर सार्थकच्या वडिलांना आणि आकांक्षाला सुधाताईंचा अभिमान वाटू लागतो. तर आकांक्षा बोलते, आई खरंच खूप आज छान केलंस तू, आज शलाका आणि काकूला खूप छान झाडलंस तू. तर सुधाताई म्हणतात, अगं आकांक्षा, कधी कधी आपली दुसरी बाजूही दाखवावी लागते, नाहीतर आपलीच माणसं आपला गैरफायदा घेतात. पण आता मी असा गैरफायदा यांना घेऊ देणार नाही. तर आकांक्षा बोलते, असंच आई, तू जर अशीच वागत राहिलीस ना तर ही दोघंही अशी परत कधीच वागणार नाही. असं बोलून आकांक्षा बोलते, आई खरंच मला तुझा अभिमान वाटतो. आणि ती आईला मिठी मारते. तर सार्थकचे वडीलही टाळ्या वाजवत बोलतात, हो खरंच खूप छान केलंस हा सुधा तू. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सार्थक आणि आनंदी आदर्शने सांगितल्याप्रमाणे लाँग ड्राईव्हसाठी आलेले असतात. तर सार्थक आणि आनंदी खूप खुश असतात. त्यानंतर सार्थक आनंदीला भेळ खाण्यासाठी घेऊन येतो आणि ती दोघंही भेळ खात असताना त्यांना त्यांच्या जुन्या दिवसांची आठवण होते. लग्न झाल्यानंतर असंच सार्थक आणि आनंदी एक दिवस भेळ खाण्यासाठी गेलेले असतात. मात्र आनंदी सार्थकची जवळीक नसल्यामुळे ते सगळे क्षण त्यांना आठवू लागतात. सार्थकही आनंदीला पुन्हा एकदा भेळ भरवत त्याला जुने दिवस आठवू लागतात. तर यावेळी मात्र आनंदीने स्वतःहून सार्थकला भेळ भरवलेली असते, तर सार्थकने आनंदीला. दोघंही खूप खुश असतात. ते आपले दिवस खूप एन्जॉय करत असतात. तर आनंदी सार्थकचे केस नीट करून देत असते. तर दुसरीकडे सुधाताई या कपड्यांच्या घड्या घालत असतात. त्याचवेळी सार्थकचे वडील खूप रोमॅन्टिक होऊन गाणं म्हणतच रूममध्ये येतात. तर सुधाताई म्हणतात, अहो काय चाललंय तुमचं हे?
तर सुधाताईंना सार्थकचे वडील म्हणतात, माझ्या लाडक्या बायकोचे मी लाड करतो आहे, बाकी काय? असं बोलून ते म्हणतात, मी माझ्या लाडक्या बायकोसाठी आज गजरा घेऊन आलो आहे. सुधाताई खूप खुश होतात. तर सार्थकचे वडील स्वतःच्या हाताने सुधाताईंना गजरा माळून देत असतात. सुधाताईंना या सगळ्या गोष्टीचं खूप भारी वाटत असतं आणि त्या खूप लाजतही असतात. तर सार्थकचे वडील म्हणतात, खरंच खूप छान दिसतेस हा, आणि ते गाणं म्हणू लागतात. तर सार्थकच्या वडिलांना सुधाताई म्हणतात, अहो काय झालं आहे तुम्हाला? तर सार्थकचे वडील म्हणतात, अगं तू एवढा मोठा पराक्रम केला आहेस ना की त्याला तोडच नाही. आणि आता आपले जुने दिवसही मला आठवले ता, मग आपण पण जायचं का कॉलेजच्या मुलांसारखं मुलींसारखं जीन्स आणि टी शर्ट घालून लाँग ड्राईव्हवर? तर सार्थकच्या वडिलांचं हे बोलणं ऐकून सुधाताई म्हणतात, अहो हे काय बोलताय तुम्ही, आपलं काय आता वय आहे का? तर सार्थकचे वडील म्हणतात, हे बघ, वयात काहीही नसतं, मन तरुण पाहिजे. मन जर तरुण असेल ना तर आपण काही करू शकतो. आणि तो जो काय तडका दिला आहेस ना त्या अभिमान वाटतोय मला, खरंच खूप भारी वाटलं मला आज. तर सुधाताई म्हणतात, अहो आता बस झालं हे तुमचे रोमॅन्टिक क्षण, आता मला स्वयंपाक करायचा आहे, भरपूर काही कामं आहेत. तर सार्थकचे वडील म्हणतात, नाही आज स्वयंपाक नाही. तर सुधाताई म्हणतात, मग काय आज? तर सार्थकचे वडील म्हणतात, तुझ्या या आजच्या या सणसणीत परफॉर्मन्ससाठी झणझणीत मिसळ तर हवीच ना, हा एकच उपाय आहे. आत्ताच मी बाहेर जातो आणि लगेच अशी तर्रीवाली मिसळ घेऊन येतो. तर सुधाताई बोलतात, हां ठीक आहे, तुम्हाला हवी आहे ना मिसळ, मग घेऊन या तुम्ही. सार्थकचे वडील मात्र खूप रोमॅन्टिक झालेले असतात, ते गाणं म्हणतच मिसळ आणण्यासाठी निघून जातात. तर सुधाताई खूप लाजतच त्यांच्याजवळ पाहू लागतात. दुसरीकडे पाहायला मिळतं सार्थक आणि आनंदी ही मिसळ खात असतात. तर त्यांना ती मिसळ खूप आवडलेली असते. तर सार्थक त्या दादांना म्हणतो, दादा अगदी झणझणीत मिसळ झाली आहे, खूप छान हा. तर आनंदी बोलते, हो ना, मला पण खूप आवडली. आनंदी म्हणते, आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच मिसळ खूप आवडते. सार्थक म्हणतो, तुमच्या घरामध्ये तुमचं घर आमचं घर आता काही वेगळं आहे का? जे काही आहे ते आपलं. आनंदी बोलते, हो आता जे काही आहे ते आपलं, आपल्या घरामध्ये. सार्थक बोलतो, हां आता असं बोलायचं. तर सार्थक हा आनंदीला मिसळ भरवत असतो. तर आनंदी म्हणते, अहो हे काय करताय तुम्ही, लोक काय म्हणतील? सार्थक म्हणतो, लोक काय म्हणणार आहे, नवरा बायकोला मिसळ भरवतो एवढंच ना, अगं अभिमान वाटला पाहिजे आपल्याला. आणि आता मी मिसळ भरवतोय ना, खा बरं. असं बोलून सार्थक आनंदीला मिसळ भरवतो. तर आनंदी ही प्रेमाने ती मिसळ खाते. त्यानंतर आनंदी ही सार्थकला मिसळ भरवते. तर सार्थक म्हणतो, हा आत्ता खरी मजा आली मिसळची. आणि तुम्हाला आठवतं का आपण पहिल्यांदा मिसळच्या इथेच भेटलो होतो आणि मला खूप जोराचा ठसका लागला होता आणि त्याचवेळी तुम्ही पाणी मला दिलं होतं. तेव्हा आनंदीलाही ते क्षण आठवू लागतात. तर आनंदी बोलते, हो मला सगळे क्षण आठवत आहेत. तर आनंदी म्हणते, किती गोंधळ उडाला होता ना त्यावेळी. तर सार्थक म्हणतो, हो ना, बेनारांमुळे झालं होतं हे सगळं. आणि असं बोलताच आनंदीलाही खूप हसायला येऊ लागतं. त्याचवेळी आनंदीला ठसका लागतो. तर सार्थक म्हणतो, हो सावकाश. सार्थक हा आनंदीसाठी पाणी घेऊन येतो आणि सार्थक आनंदीला पाणी देत त्यांची काळजी घेऊ लागतो. त्यानंतर आनंदीही सार्थककडे प्रेमाने पाहते आणि म्हणते, सर तुम्हाला माहिती आहे का, मी प्रत्येक वेळी जगातली कमनशिबी मुलगी समजायची, पण तुम्ही माझ्या आयुष्यात आलात आणि माझं आयुष्य बदललं आणि माझे विचारही माझ्या मनातून ते काढून टाकलात. आज खरंच मी नशीबवान आहे, तुम्ही माझ्या आयुष्यात आलात आणि माझं नशीब बदललं. तुमच्या येण्याअगोदर मी फक्त आणि फक्त असाच विचार करायची की मी जगातली कमनशिबी मुलगी आहे. तर सार्थक म्हणतो, नाही नाही, फक्त तुम्हीच नाही तर तुम्ही आल्यानंतर माझं आयुष्यही बदलून गेलं आहे. कारण माझ्या आयुष्यात फक्त नुसता रस्सा होता, पण तुम्ही माझ्या आयुष्यात आलात, त्यामध्ये मटकी टाकली, मीठ टाकलं, मसाला टाकला आणि एक चवदार मिसळ तयार झाली आणि हे फक्त तुमच्यामुळे. असं बोलून सार्थक हा आनंदीला मिसळ भरवत असतो, तर आनंदी सार्थकला, दोघंही खूप खुश असतात. तर सार्थक आनंदीला म्हणतो, असंच हसत राहा कायम, तुमच्या नावाप्रमाणे हसत राहायचं, फक्त माझ्यासोबत हा, बाकी आणखीन मला काहीच नको आहे. तर आनंदीही सार्थकला म्हणते, हो, तुम्हीही असंच कायम आनंदात राहायचं आहे. असं बोलून आनंदीही सार्थककडे प्रेमाने पाहत असते. तर दुसरीकडे सुधाताईंच्या बोलण्यामुळे वृंदा काकू आणि शलाका रागानेच रूममध्ये येतात. तर वृंदा काकू या शलाकाला म्हणतात, शलाका सगळं बिनसलं आहे, शलाका आता आपल्या हातात काहीच नाही. तर शलाका म्हणते, हो ना, आज तर सुधा काकू आपल्या अंगावर अशी धावून आली की आज एक कन्फर्म झाला आहे की आपल्या बोलण्याचा यांच्यावर काही परिणाम होणार नाही. तर वृंदा काकू बोलतात, हो, ती रेश्मा ना कामाची, ना अंशुमन, ना केदारराव, ह्या सगळ्या गोष्टीमुळे मला खरंच खूप त्रास होतो आहे. आजपर्यंत मी ही मूठ आवळून धरण्याचा खूप प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी माझ्या हातातून सगळं निसटतच चाललं आहे. तर शलाका बोलते, अगं आई, आपण कधीतरी जिंकूच ना. तर शलाकाला वृंदा काकू म्हणतात, कधी? मी मेल्यानंतर? अगं मी मेल्यानंतर सगळं तुम्हालाच मिळणार आहे. अगं जिवंतपणे या घराची मालकीण बनून ऐश आराम मला भोगायला मिळणार आहे की नाही? तर शलाका म्हणते, जर बाबा जिवंत असते तर आपलं सगळं स्वप्न पूर्ण झालं असतं ना. तर शलाकाला वृंदा काकू बोलतात, डोंबल तुझं, अगं ते पण तसेच होते, त्यांनी माझं कधी ऐकलंच नाही. भाऊ भाऊ म्हणून प्रत्येक वेळी त्यांना भावच आपला प्रिय होता, ते त्यांच्या मागे पुढेच करत राहिले आणि भावाचंच ऐकत राहिले. त्यानंतर मला मुलगा झाला, मला वाटलं या घरातला आदर्श हा सगळ्यात मोठा मुलगा आहे, तो कंपनी सांभाळेल, पण तो पण माझ्या विरोधातच गेला. त्याचं लग्न झालं, आता तरी वाटलं की आता सुधारेल, पण नाही, तो नेहमी त्याच्या बायकोचं ऐकत राहिला. त्याला म्हणूनच मी त्याला त्याच्या बायकोपासून लांब केलं, त्याच्या बायकोला घराबाहेर काढलं. पण शेवटी काय झालं, सार्थक आला, तो डोक्यावर बसला आणि आता त्याची बायको. म्हणजे आपल्याला आपल्या मनासारखं कधी वागायला मिळणारच नाही का? तर शलाकाही वृंदा काकूंना म्हणते, अगं आई शांत हो, मी आणि केदारराव आहोतच ना, सगळं ठीक करू. तर वृंदा काकू बोलतात, केदारराव कुठे आहेत ते? ते तर गप्पा मारण्यातच वेळ घालवतात. आयुष्यात त्यांनी फक्त ऑफिसमध्ये छोट्या मोठ्या चोऱ्या करूनच कमावलं आहे. मला वाटलं होतं ते ऑफिस सांभाळायचा विचार करतील, पण नाही, ते पण ते कधीच करू शकत नाही. फक्त स्वप्न पाहू शकते मी. देवा, असं तुझ्याजवळ काय मागितलं होतं? एवढंच ना, या घराची तिजोरी, हा बंगला, कंपनी एवढंच मागितलं होतं. तू एवढंसुद्धा मला देऊ शकला नाहीस तर तू कसला देव आहेस? असं बोलून त्या खूप रागराग करू लागतात. तर दुसरीकडे सार्थक आणि आनंदी आपले खूप छान असे फोटो काढत असतात. तर सार्थक आनंदीला बोलतो, खरंच खूप छान वाटत आहेत फोटो. सार्थक आनंदीला म्हणतो, मला खूप फिरायला आवडतं आणि आज आपण एकत्र आलो ना, ते खरंच खूप मला आवडलं आहे. आपण यापुढेही मध्ये मध्ये असेच येत जाऊ. तेवढ्यातच काही मुलं त्या फुगेवाल्यांना बोलू लागतात, काका फुगे द्या ना. मात्र त्या मुलांजवळ पैसे नसतात, म्हणून आनंदी पुढे येते आणि त्या फुगेवाल्या दादांना पैसे देत बोलते, ते द्या ना सगळे फुगे त्या मुलांना. ते दादा सगळे फुगे त्या मुलांना देतात. तर सार्थक बोलतो, अरे वा, खरंच किती मुलं खुश झालीत ना? तुम्हाला लहान मुलं खूप आवडतात ना? लहान मुलांचा विषय काढतात आनंदीला जरा वाईट वाटतं. तर सार्थक म्हणतो, सॉरी, मी हा विषयच काढायला नको होता. तर आनंदी सार्थकला म्हणते, अहो सर, तुम्ही मला सॉरी का म्हणताय? हो, मला लहान मुलं खूप आवडतात, कारण ती खूप निरागस असतात आणि त्यांच्या मनात कोणतंही कपट नसतं आणि म्हणूनच मला लहान मुलं खूप आवडतात. सार्थक बोलतो, हो का, लहान मुलं आवडतात? असं बोलत बोलत सार्थक हा आनंदीच्या बाजूला जाऊन बसतो आणि म्हणतो, तर मग आता आपण विचार करायला हरकतच नाही. तर आनंदी बोलते, सर तुम्ही हे काय बोलताय? अहो इथे सर्वजण ऐकतायत. सार्थक बोलतो, ऐकून देत ना, मी तर माझ्या बायकोसोबत बोलतो आहे. तर म्हणे, मला आता सांगा, मुलगा की मुलगी? तर आनंदी लाजतच म्हणते, अहो सर, लोकं बघतायत आपल्याकडे. सार्थक म्हणतो, मी तुम्हाला काय विचारलं, तुम्हाला मुलगा हवा की मुलगी? तर आनंदी लाजतच म्हणते, अहो सर. सार्थक म्हणतो, मुलगी चालेल ना? आनंदी म्हणते, मला काही चालेल. तर सार्थक म्हणतो, नाही, मला तर मुलगीच पाहिजे आणि तुमच्यासारखी गोड हा. तर आनंदी खूप लाजू लागते. तर सार्थक म्हणतो, असं काही नाही, मला काही चालेल, मुलगाही चालेल किंवा मुलगीही, पण काही झालं तरी मी दोघांची नावं ठरवली का? तर आनंदी बोलते, काय बोलताय सर तुम्ही? सार्थक बोलतो, हो, मुलगा झाला तर हॅप्पी आणि मुलगी झाली तर खुशी. नावं तर आवडलीच आहेत मला, पण तुम्हाला आवडतात की नाही ते बघा. पण ते राहू देत, नावांचं आपण नंतर बघू, अगोदर या गोष्टीचा विचार तरी करायला हवा. तर आनंदी खूप लाजतच असते. तर सार्थक बोलतो, बोला ना. आनंदी मात्र काहीच बोलत नाही आणि तिथून उठून जात असते. त्याचवेळी आनंदीचा तोल जातो. त्यावेळी सार्थक आनंदीला सावरतो आणि आपल्या मिठीत घेतो. त्यानंतर सार्थक हा आनंदीकडे प्रेमाने पाहत असतो, तर आनंदी सार्थककडे. दोघंही रोमॅन्टिक झालेले असतात आणि एकमेकांकडे पाहत असतात. तर तिथे सगळी असलेली लोकं त्या दोघांकडे पाहत असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, केदार आपल्या त्या माणसांना भेटण्यासाठी आलेला असतो. तर ती माणसं केदारला बोलू लागतात, तू आमचे अजूनही पैसे दिले नाहीयेस, प्लीज आमचे पैसे दे. केदार म्हणतो, अहो मी कुठे पळून जाणार आहे का? सध्या माझ्या हातात काहीच नाही आहे आणि हो, तू सावध राहा, कारण सगळे पोलीस तुझ्या मागावर आहेत. तर ते म्हणतात, का आमच्या मागावर का? तर केदार म्हणतो, तूच आनंदीला सुरा खूप फसला होतास ना, मग तुला काय वाटलं, तुला पोलीस शोधणार नाही आहेस का? तर तो म्हणतो, अहो पण ही केस संपली आहे ना. तर केदार म्हणतो, केस कधीही ओपन होऊ शकते, गुन्हा केला आहेस तू, त्यामुळे तुला पोलीस पकडू शकतात. तर तो माणूस म्हणू लागतो, अहो पण त्या मॅडम तर जिवंत आहेत. केदार म्हणतो, जिवंत असली तरी तू गुन्हा केला आहेस, त्यामुळे तू जर पोलिसांना सापडलास ना तर सार्थक काही तुला सोडणार नाही. तर तो म्हणू लागतो, आमचं आम्ही बघून घेऊ, सार्थक आणि मी काही ते बघू, पण तू आमचे अजूनही पैसे दिले नाही आहेस, आत्ताच्या आत्ता जर पैसे मिळाले नाही ना तर आम्ही तुला सोडणार नाही. तर केदार म्हणू लागतो, अरे पुन्हा एक डाव टाकू ना, खूप मोठा डाव टाकू. तर केदारला ते माणसं बोलू लागतात, सार्थक खूप हुशार आहे, त्याने आता सगळीकडे CCTV footage लावले आहेत, त्यामुळे चोरी करणं तर शक्यच नाही. केदार म्हणतो, मी मॅनेज करेन ना, तुम्ही कशाला घाबरताय, आपण तर आता डबल डल्ला मारू आणि मालामाल होऊ. आणि असं बोलून त्यांना तो जायला सांगतो. तितक्यातच हे सगळं बोलणं सार्थकच्या वडिलांनी ऐकलेलं असतं. केदार मात्र घाबरून जातो, त्याच्या पायाखालची जमीनच सरकते.
तर सार्थकचे वडील केदारला म्हणतात, केदार तू? तर केदार म्हणू लागतो, नाही काका, असं काही नाही आहे, तुमच्या ऐकण्यात काहीतरी चूक झाली आहे. तर सार्थकचे वडील म्हणतात, केदार तू खूप मोठी चूक करतो आहेस. अरे ज्या घरचं अन्न खालस त्या घरचे तू वासे मोजतोयस का? नाही, आता ही चूक मी तुझी सहन करू देणार नाही. मी हे सगळं काही आता सार्थकला सांगणारच आहे. असं बोलून ते तिथून निघून जातात. तर केदार मात्र घाबरून गेलेला असतो. केदार मनाशीच म्हणतो, अरे देवा, आता मी काय करू? यांनी जर सगळं सार्थकला सांगितलं तर आपल्याला सार्थक घराच्या बाहेर काढणार आणि आता हा माणूस काही विसरतही नाही, ह्याच्या सगळं काही लक्षात असतं आणि सार्थक मला कंपनीतूनही बाहेर काढणार, म्हणजे मी रस्त्यावर येणार, माझ्या हातात काहीच राहणार नाही. या विचाराने केदार मात्र घाबरून गेलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सुधाताई या गाणं म्हणतच भाजी साफ करत असतात. त्यावेळी त्या म्हणतात, माझ्या कपाळीचं कुंकू सात जन्म टिकावं. त्याचवेळी सार्थक आणि आनंदी तिथे येतात. सार्थक आणि आनंदीला पाहता सुधाताई म्हणतात, अरे बाहेर केवढा उकाडा आहे, तरीसुद्धा तुम्ही फिरायला गेलात. सार्थक म्हणतो, हो पण खरंच खूप मज्जा आली. असं बोलून तो आनंदीला विचारतो, मज्जा आली ना? आनंदी मात्र काहीच बोलत नाही. तर सुधाताई म्हणतात, हो पण तुमची ट्रिप कशी झाली, तुम्ही काय काय पाहिलं, कुठे गेलात, फोटो तरी दाखवा मला. तर सार्थक हा सुधाताईंना फोटो दाखवतो. मात्र सुधाताई फोटो बघत असताना शांतच असतात. आनंदी मात्र घाबरून जाते आणि म्हणते, अरे बापरे, आता हे सगळे फोटो पाहून आई काय बोलतील, आई माझ्यावर रागवणार तर नाही ना? असा विचार करून तीही खूप घाबरून गेलेली असते. तर सुधाताई मुद्दामहून आनंदीकडे रागाने पाहू लागतात. आनंदीचा चेहरा मात्र पाहण्यासारखा झालेला असतो. तर सार्थक मात्र खूप खुश होऊन आईकडे पाहत असतो. तर पुढील भागात पाहायला मिळतं, सार्थक हा किचनमध्ये आनंदीला मदत करत असतो. तर सुधाताई बोलतात, काय रे सार्थक, काय चाललंय तुझं, बायकोला मदत करतोयस का? सार्थक म्हणतो, हो थोडीफार मदत करण्यासाठी आलो आहे. तर सुधाताई बोलतात, माझ्या सुनेला त्रास देतोस का? तर सार्थक म्हणतो, पण माझी बायको आहे ती. तर सार्थकची आई सार्थकला म्हणते, पण त्या अगोदर माझी सून आहे हे विसरू नकोस आणि माझ्या सुनेला त्रास झालेला मी खपवून घेणार नाही. तर सार्थक बोलतो, हो मी तुझ्या सुनेला नाही त्रास देत आहे. तर दुसरीकडे सार्थकचे वडील केदारदा म्हणतात, आज घरामध्ये आनंदाचा प्रसंग आहे म्हणून, नाहीतर मी गप्प बसणार नाही. तर केदार म्हणू लागतो, सॉरी काका, पण प्लीज असं काही करू नका. सार्थकचे वडील म्हणतात, आता तुझ्या या गुन्ह्याला माफी नाही. ते असं मोठ्यानेच बोलत असताना सार्थक येतो आणि विचारतो, काय झालंय बाबा? सार्थकला पाहताच केदार मात्र घाबरूनच जातो. आता सार्थकचे वडील सार्थकला केदारबद्दल सगळं काही सत्य सांगतील का, हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.